राम राम साहेब.
राम राम.
कोण आपण? कुठून आला?
मुंबईवरनं आलोय.
काही काम होतं का?
तुमचं गाव व्यसनमुक्त झालंय असं ऐकलंय मी, खरं आहे का?
होय होय, बरोबर आहे. उकंड्याला मॅडमच्या सांगण्याने समजा गाव आहे न व्यसनमुक्त केलं बघा.
असं का?
वय.
मग मॅडमला पण भेटावं लागेल.
वय वय, चला तुम्हाला घेऊन जातो मॅडमकडे. मॅडमच आले बघा.
नमस्कार मॅडम, तुमचं गाव व्यसनमुक्त झालंय असं ऐकलंय मी, हे खरं आहे का?
नमस्कार. हो साहेब, खरं आहे. उकंड्या आणि उकंड्याच्या टीमनी भरपूर मोलाचे काम केले.
अरे वा, खूप छान. गावासोबत उकंड्याचा पण सन्मान करावा लागेल.
हो, नक्कीच सर.
पण मॅडम, त्या अगोदर आपण गावाची प्रत्येक
तुम्ही अंबोडा गावाची कायापलट चित्राच्या माध्यमातून केली ही बातमी आली माझ्या कानावर. असंच काहीतरी झालं तर उत्तम होईल.
हो मॅडम, नक्कीच. तुम्ही या चांगल्या कामासाठी मला बोलवलं. मी आणि माझे मित्र नक्कीच प्रयत्न करू.
आणि मॅडम, आमचा उकंड्या जे काम मनावर घेतो ना त्याचा शेवट केल्याशिवाय राहत नाही.
तुम्हा सर्वांचे आभार. माझी गरज भासली तर मला नक्कीच बोलवा. मी आहे की तुमच्यासोबत.
अहो आभार कसले, अहो समाजाचं काम करायला आवडतं आम्हाला.
मग सुरुवात केव्हा करायची?
चांगल्या गोष्टीला वेळ कशाला, हो ना उकंड्या?
होय.
चला मग, सुबस्त शीघ्रम.
चला मग लागू कामाला.
सेठ.
पांडवा आलाय तो आता जा.
चाललो आता मी.
या की जरा बसा, घेणार का जरा?
नाही नाही, मी अजिबात घेत नाही.
<laughs> असं असं का?
नाही नाही, अजिबात नाही. तुमच्या गळ्याची शपथ, मी अजिबात घेत नाही.
<laughs> आता कुणाकडे मागवता मला काय माहित नाही होय. आणि तसं बी कोणाला घाबरायचं नाही. अहो सारं गावच पियतंय.
मग द्या थोडीशी.
घ्या थोडी हंगास.
पाणी द्या. मग आता येऊ का?
आता कुठं जाताय? बसा खाली.
नाही नाही, जातो.
अहो पांडवा, तुम्ही आता आपली माणसं म्हणून विचारू का?
बोला की.
सध्या गावात काय चाललंय? ती पोरं फिरते ती गावात.
गावात?
हा,
अहो प्रबोधन चाललंय.
आणि ते कशा?
अहो दारू मुक्ती, दारू बंद.
हा,
आता मॅडम तुमच्याकडे पण येणार आहे तुमची दारू, दारूचं दुकान बंद करायला.
खरं म्हणताय की काय?
होय.
मॅडम आले, मॅडम जा.
माझ्या कमाईवर आहे सगळं, माझ्या. हा
आली तुझी कमाई, जास्त हुशारी करू नको.
हा? काय करतोस रे? हा? जेव्हा बघाव तेव्हा दारू घेऊन येतोस. बस इथं. लेकराचं कधी केलंस का आतापर्यंत? स्वतः दारूच्या धुंदीत असतो.
काय चाललंय इंदुबाई?
काय चालणार बाई, रोजच आमचं.
ते बघ, ते बघ तिकडे.
राम राम.
नमस्कार.
हो यार, पहिल्यांदाच दिसतं गावात.
अहो पहिल्यांदा आलो म्हणल्यावर पहिल्यांदाच दिसेल की.
म्हणजे?
Hello, I am Mister Chandu from Khadka.
म्हणजे काय?
म्हणजे श्रीमान चंदू राहणार खडका.
अहो ते खडकं कळलं हो, श्रीमान चंदू. तुम्ही तिघं बी का?
आता तिघं बी कसे असणार? मी श्रीमान चंदू, हे आमची मंगी आणि हे आमची जानकी, हे आमचे श्रीमान उकंड्या.
कुणीकडे काम काढला राव?
अं, वाघनाथच्या मॅडमने आम्हाला बोलावलं होतं.
तुम्हाला बोलवलं काय?
नाही नाही, उकंड्याला.
मग तुम्ही चुप बसा ना. काय तुम्ही वळवळ वळवळ करता? आम्ही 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 म्हणतोय. चला मॅडमची भेट घेऊन देतो, चला.
चल ग.
अं, मॅडमच आल्या इकडं.
मॅडमच आले इकडे, थांबा.
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
नमस्कार मुलांनो.
मॅडम, खडक्यावरून तुम्हाला भेटायला आलेले आहेत हे मिस्टर उकंड्या.
खूप छान झालं आपण सर्व आलात.
आपण बोलवलं होतं ना मॅडम?
होय.
काही काम होतं का?
हो, चला बोलूया.
चला चला.
गाडी घे साईडला.
चला चला.
आता सांगतो.
मारून तरी टाक एकदाचा. रोज रोज असं जगण्यापेक्षा
मर एकटीच तुझं तू.
हाय का काही लाज माझ्या मरणावर?